ही ना घर बांधलं नाही
बिंदू त्याला पाणी थांबत नाही ना अळूच्या पानावर. चिकन आपलं बघा झालेलं आहे. हे बघा, हे आगाव दोघं जण. फुलं आहेत, ऐकलं काय? आज फुलं आहेत तिथे. कपडे पहिला बाहेर काढू ते कपडे.
तिथेच ठेव ना दरवाजात.
इथे ठेवते, इथे ऊन येतं ना चांगलं, सुकणार नाही ना तर. ह्या साईडला चांगलं ऊन येतं थोड्या वेळाने येईल.
बघ लपून लपून बघ कसा.
मी नाही बघितली, मी तिकडे बघितली.
हे बघ
समजलं काय? कुठे बघ, इथं इथं कुठे मला दिसली ही बघ दिसते.
ती मनपाती तिथे ना, तिच्या आतमध्ये बुलबुल आहे ना, हे करते म्हणून जास्त जास्त येते तिथं. ही ना घर बांधलं नाही.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे घरातलं सगळं क्लिनिंग करून झालेलं आहे आणि आता बागेत चाललो आहे आम्ही. तुम्हाला ना आज नवीन एक गोष्ट दाखवायची म्हणून मग चाललेले. आमचं आता सकाळी उठल्या उठल्या लक्ष गेलं आणि बघितलं तर आनंद झाला आहे. म्हणजे आपल्या केळीच्या बागेमध्ये तुम्ही समजलं असाल, <laughs> 2-3 केळीचे घड काढले मागे.
काकडी बघ हे प्रिया, काकडी खायला
हां आले आले, एक मिनटं. ते कोणालचे बाबा आहे ना, त्यांचं राऊंड मारायचं काम चालू आहे. सकाळी उठले का ते पहिला त्यांचं निरीक्षण चालू असतं. असं बघतात वेली बिली लावलेल्या किती धरल्यात काय आहे ते, किती सक्सेस मिळालं आहे आणि हळूहळू सक्सेस मिळत चाललेलं आहे. तुम्हाला मी दाखवेन.
होय सक्सेस.
हां काय ही बघ, ही वेल बघ किती बाहेर आली भोपळ्याची. बघ फिरवायला पाहिजे ती, ती पाय लागेल येता आता आपलाच.
येऊ दे येऊ दे. हे बघ हा सुगंध येतो बघ इथे, त्याचा सुगंध येतोय.
ऊन बघ ना कसं. आ कसला?
घर बाहेर येणार आहे ना केळ्याचा.
हां सुगंध सोड, मग ते समोर किरण बघ ना, ती किरण येत आहेत आणि ते दव आहे ना ते चमकतंय बघ, किती छान वाटतंय बघायला, मस्त वाटतं एकदम.
इथे बघ इथे दाणे सोन्याची दाणे झाल्यासारखे. हा
तर ही बघा, ही एक केळ पोसवते आपली वेलची केळ, ती आत्ताची बाहेर येते ती बघा.
ही बघ असं मस्त असं फुल बघ कसं बाहेर आलं तिथं.
अजून बाहेर यायला, हां अजून बाहेर यायला त्याला 2 दिवस जातील.
उद्यापर्यंत फुल मस्त बाहेर आलं.
आमचं लक्ष गेलं काल ह्या केळीकडे आणि एक तर बाहेर आलेली आहे ते आता माझं सकाळी लक्ष गेलं. म्हणजे मला असं नवल वाटतं की म्हणजे केळी बघा आता 3 काढल्या, वेलची केळ काढल्या 2 आणि कुणाला तेव्हा ती मोठी केळ काढलेली त्याच्या आधी, आणि पुन्हा बघा नव्याने आलेले आहेत. मी कुणालच्या बाबांना म्हटलं की आपण केळीचाच व्यवसाय करूया काय, केळीचे घड तयार करायचे आणि विकायचे असं. ह्याला कसे जास्त मेहनत नाही लागत, पाणी हवं भरपूर, पण केळीला भरपूर पाणी लागतं. तुम्ही जितकं पाणी द्याल ना तितकं चांगलं, हो ना.
जेवढं पाणी देणार तेवढं.
हां, मग ते जास्त कोंब असे फुटत जातात आणि भरपूर मग फळं असतं ना, फळं ते पण छान असं तयार होतं असं.
तर त्याच्याबरोबर ह्या
म्हणजे आमचा अनुभव आहे तो मी तुमच्याशी शेअर करते. एक मिनटं तुम्हाला मी दाखवते बाहेर आलेलं.
हे बघ, हे पहिलं का ह्या मिरच्या बघ कशा आहे बघ, ह्या काढून घे सगळ्या.
काढते काढते, ती बघा, ती बघा केळ बाहेर आली ती.
ती पोचवली.
पोसवली केळ समोर असून पण आपल्याला दिसली नाही ना, त्याला बाहेर आली तेव्हा माझं लक्ष गेलं. मग अशी मी काम करत होते ना त्यावेळेस, असं आहे. चला आज मिरचीचं करायचं आहे. हे बघा ही तिकडचं झालं आहे फाळा खत पाणी करून. आता आज इकडे मिरच्यांची जी रोपं आहेत ना हे सगळं नीट करायचं आहे.
काठी लावायला पाहिजे हा. काय गं, इथे काठी लावायला पाहिजे पहिलं जेवढं तेवढं.
आ कशाला ती वेल फिरव ना खाली, तिकडे तिथल्या येतेच, किती काट्या लावणार.
इथे लावली ना की आता सगळं पसरून जाईल, म्हणजे मस्त झालं.
हां
याला आता स्प्रे आहे ना, आठव 15 दिवसांनी एक स्प्रे करायचा लक्षात ठेव.
तो आहे ना तयार करून ठेवायचा बाटलीमध्ये.
हा घेवडा चांगला देणार चांगला. लावा. अरे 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 अरे, बुलबुलला हवंय काय?
ते पक्षी, ते पक्षी
हवंय बुलबुलला हवंय काय?
मस्त वाटतं ना बघायला.
मस्त वाटतं. किती किया घड आहेत सगळे सर. हे आळू पण तयार झाले तुझे.
नाही पानं काढायची तर वड्या करायच्यात. हे काय
आळूच्या पानावरती बघ, हे बघ जाऊ बघ कसे सुंदर बघ सूर्यकिरणाचे.
दवबिंदू, त्याला पाणी थांबत नाही ना अळूच्या पानावरती. हे बघा मस्त वाटतं बघायला असं.
हे बघ
चला चला खूप झाला फेरफटका, आपले कामं करायचे, चला सुरुवात करूया. सकाळी सकाळी दव असते ना भरपूर, त्याच्यामुळे पटकन आम्ही येत नाही करायला काम.
सकाळी काय नाही, थंडावा
थोडंसं जरा ऊन आलं ना की मग घ्यायचं, दवामध्ये काम नसतं करायचं.
थंडावाला काय बसलं असलं की डोक्याला ताप आहे.
हां त्याच्यामुळे चला. आमचे रामश्याम काय अजून आलेले नाहीत, म्हणजे आपले चंगू मंगू. कान चाटायला पाहिजे, म्हणजे जखम बरी होईल ना त्याची. तर बघा शेरू ना कान चाटतोय भाग्याचा.
आज हे दोघंच होते सांगाती.
हां आत्ताच दोघंजण बघा आलेत, दवामध्ये भिजून आलेले आहेत. आज शेरूला आंघोळ घालायचे, शेरू खूप घाण झालेलं आहे. वाघ्याला नको, कारण वाघ्याला जखमा झाल्यात, त्याला राहू द्या. ऐकलं का? कुणाच्या बाबांचा चहा चाललाय, दुसरा चहा.
त्याचे पाय
हां
धुवून गेला, त्याचे पाय धुवून गेला तो.
हो वाघ्या थांब ना, तो चाटतोय ना तुला, तुझी जखम बरी होईल ना लवकर. थांब उभा राहा जरा. हा वाघ्या पण आपल्याला कधी कधी अति करतो खूप, त्याला आपण असा हात बीत लावला ना औषध विचारले तर गुरगुरत राहतो वाघ्या पण.
हां, दव बिव आहे ना ते सगळं पुसून काढणार शेरू. हा शेरूचं काम आहे रोजचं आहे शेरूचं काम. भिजलेलं असेल ना वाघ्या की त्याला असं पुसून काढणार, तो जिभेने चाटून काढणार. आणि असं जिभेने चाटलेलं चांगलं असतं, जखमा वगैरे भरतात ना सगळ्यांच्या लगेच.
त्यांच्या जिभेमध्ये काय ते दवा असतो काय
हां, म्हणजे औषध लावायची पण गरज भासत नाही, ते जखमा वगैरे लगेच सुकून जातात असं म्हणतात. हा
म्हणतात नाही, खरोखर आहे.
हां, अच्छा, हां हां हां, असं आहे काय?
मग अर्ध कापलेला असेल ना त्याला तरी तो पूर्ण बरा होणार, त्याची जीभ पोचली तर.
पण शेरू आपला खूप चाटतो ना.
त्याची आपले कुत्र्याची जीभ जिथे पोचेल ना शरीराला तिथे त्याला काही जरूरत नाही दवाखाने करायची.
हां, नाही शेरू ना आपला हा भिजलेला असेल ना तर इतके हे करतो ना, त्याला पूर्ण चाटून पुसून त्याला हे काढणार. वाघ्या जास्त नाही करत कधी, पण शेरू भरपूर करतो असं.
शेरू इकडे.
हां, डोळ्याच्या इथे चाट बेटा, त्या डोळ्याच्या इथे पण जखम आहे. शेरू माझा शहाणा आहे तसा, पण मस्ती करतो ना कधी कधी, खूप अति मस्ती करतो. आणि आता हल्ली 3-4 दिवस झाले ना, तो गुरगुरायला पण लागला आहे, त्याला राग यायला लवकर येतो त्याच्या. तर सगळ्यात आधी ह्यांची आता आंघोळ, कारण आहे ना शेरूच्या अंगाला वास येतोय खूप, घाणेरडे कुठे कुठे येतात फिरून. त्यांना आता गोड बोलून बोलून त्याला घेतलेलं आहे, तर पळतात आंघोळीच्या नावाने. तर एक तर बघा जाऊन कुठे लपलाय, हा तर अति शहाणा आहे तो बघा, त्या टॉयलेटच्या इथे जाऊन बसलाय. त्याने बघितला ना बालदी वलदी आणता ना, तसा सटकला लगेच. ए वाघी, हा खाऊ दिला तुम्हाला खाऊ. जरा जरा बेटा, पाणी पी. पाणी पियाचं नावच घेत नाही जरा पण.
सगळं साफसफाई तर होते. गवत बघ कसा कसा वाढलाय कुठे.
तर फुलं बघा बागेतली काढलेत, जास्वंदी आणि गोंड्याची फुलं सगळी नाही काढली ना फुलं, फुलं म्हटलं अर्धी ठेवली झाडावरती. आणि आता हा पारिजात, म्हणजे आता सध्या की नाही पारिजात आपल्याकडे जास्त फुलतोय. हे कसं ना दरवेळेला असं वेगळे वेगळे फुलं बहरतात ना, कधी मोगरा, कधी जास्वंदी, कधी चाफा. आता चाफा संपलाय आपल्याकडचा, आता पुन्हा फुलेल, तेव्हा भरपूर फुलं मिळतील मग देवाला. पण इतकी पण पुरेशी आहेत. चला आता पटकन ना देवाची पूजा करून घेते. तर देवपूजा बघा आपली करून झालेली आहे. फुलं कमी आहेत तरी पण देवारा बघा भरला आहे फुलांनी. चला शेरू शांत राहा. <laughs> तुम्हाला मी वाघ्या शेरू दाखवते, जे मस्त असे आंघोळ करून पांढरे पांढरे झालेले आहेत. हा बघा कसा झोपा काढतोय, मध्ये डुलकी येते, मध्येच उठतो. आणि तो बघा माझा वाघुडा, वाघुडा बाबुड्या, ए बाबुड्या, गाई नाही येत काय? काय काय गाई येते, गाई येते, डोळे पेंगतात, गाई येते माझ्या बबडूला. वाघी दोघं झोपतील आता, त्यांचा झोपायचा टाईम आहे. पण ते मध्ये मध्ये कसले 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 आवाज येतात ना, कोण नाही बाबा, मग त्यांना अशी जाग येते, असे एकदम गाढ झोपेत नाही. हा तर काय बाबा, हा कोण नाही बाबा, खारुताई येते. खारुताई आले तर पण त्याला चालत नाही, पक्षी आले पण चालत नाही, तर लगेच त्याचं भुकायचं चालू होऊन जातं शेरूचं आपल्या. झोप तू झोप, त्या वाघाला कसा डिस्टर्ब करतो. आता माझे तांदूळ आहेत ना सुकवायचे आहेत, काल बघा धुवून ठेवलेत ना, आता घालते जरा सुकत आणि नंतर जाणारे किचनमध्ये जेवण करायला घेते. जेवण करायच्या आधी लादी पुसून घेते, आज लादी पुसायची बाकी आहे, त्याच्यामुळे ते करते आणि मग किचनचं काम. जेवणामध्ये आज नॉनव्हेज करायचं आहे, चिकन आहे थोडंसं, मला वाटतं पाव किलोच्या आसपास चिकन असेल, पुन्हा जेव्हा घेऊन आले त्या दिवशी. तर ते आता पटकन बनवून घेते, रेसिपी झटपट तुमच्याशी शेअर करते. साधं सिम्पल चिकन करणार आहे, कांदा टोमॅटो करून खूप मस्त लागतं. तर इथे हॉलची साफसफाई बघा माझी चालू आहे, म्हणजे नेहमीचं असतं ना क्लिनिंगचं वर तेच चालू आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका ताईने कमेंट केली होती की ताई तू कोणता स्प्रे केलास हॉलमध्ये, म्हणजे जेव्हा साफसफाई केली ना त्यावेळेस, ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केली होती. तर हीट बघा मिळतं मार्केटमध्ये किंवा बेगॉन स्प्रे असतं ना ते मिळतं. म्हणजे घरामध्ये आपल्या जाळे जळमटे भरपूर लागतात, कोळी वगैरे बघा भरपूर येतात आणि पाखरं वगैरे येतात गावच्या ठिकाणी, त्याच्यामुळे ते स्प्रे मी केलं ना खूप मला फरक पडलेला आहे. आता घरामध्ये आमच्या जाळे जळमटे वगैरे जास्त असे येतच नाही, म्हणजे कोळी वगैरे आहेत ना ते सर्व गायब झालेले आहेत स्प्रे केल्यापासून. तर बाहेरचं सर्व आटपलं आणि आता आलेले किचनमध्ये जेवण करायची तयारी. तर कुकर लावून झाला होता. इथे आता मी डाळ ना फोडणी टाकले, म्हणजे मसूरची डाळ असते ना ती फोडणीला टाकले. राई, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि कांदा ह्याची फोडणी दिलेली आहे. फक्त कांदा, लसूण नाही. कांद्याची फोडणी दिली की ही जी मसूरची डाळ असते ना चवीला खूप भारी लागते. आणि तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला आणि ओलं खोबरं इथे टाकलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना ते पण ह्या डाळीमध्ये टाकतो. आमटी म्हणतात ह्या डाळीला आमच्या इथे. आणि आता मी घेतले चपात्या करायला. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट होती की प्रिया तवा नवीन घे. <laughs> तुम्हाला मी दाखवते तवा, म्हणजे माझा जुना तवा पण दाखवते आणि नवीन पण तवा दाखवते. हे बघा सुरू झालं शेरूचं. हे असं असतं आमच्याकडे, मध्ये मध्ये ना असे आमच्याकडे आवाज चालू असतात. तर हा बघा हा जुना तवा माझा जो मी जास्त करून वापरते, तुम्ही ओळखता ह्या तव्याला. झालाय हो थोडासा वेडावाकडा झालेला आहे. किती वर्ष झाले माहिती आहे का? जवळजवळ 28 ते 29 वर्ष होऊन गेले त्या तव्याला. पातळ पण झालेलं आहे, सवय झालेली आहे त्या तव्याची. आणि हा बघा हा नवीन तवा, आणि हा तवा कसा खूप असा जाड आहे, ह्याच्यामध्ये चपात्या वगैरे भाजायला घेतला ना की म्हणजे कसा वेळ जातो ना, त्याच्यामुळे मी काय करते, हा जो पातळ तवा आहे ना तो मोडका तोडका आहे जुना, तोच मी वापरते, कारण ह्याच्यामध्ये पटापट चपात्या शेकल्या जातात. सवयीचे गुण आहेत ते, म्हणजे वस्तू असूनसुद्धा मी ती जास्त वापरत नाही. आता ह्याच्यामध्ये की नाही मागे मी मच्छी फ्राय वगैरे करतो ना, केली होती, त्याच्यामुळे बघा कसं ते साईडला तेलाचं असतं ना असं आहे ते. म्हणजे हा तवा कसा मोठा आहे आणि भाकरी वगैरे मी नाही ह्याच्यामध्ये करत, भाकरी वगैरे ह्या जुन्या तव्यामध्येच करते. आता सकाळी पण नाश्ता बनवला ना तो ह्याच्यातच केला होता, आता ह्यातच चपात्या करणार मी, पटापट होतात ना म्हणून. पण आहे बघा वस्तू आहेत, पण इतकंच की वेळ वाचावा ना, त्याच्यामुळे मग मी जुन्या तव्याचाच वापर करते. पण हा तवा पण वापरण्याचा प्रयत्न करेन मी, कारण जोपर्यंत हा मी वापरणार नाही तोपर्यंत पातळसुद्धा होणार नाही. खूप जाड आहे, खूप जाड आहे, म्हणजे काय पण शेकायला गेलं की थोडासा वेळ जातो म्हणून, बाकी काही असंही नाही आहे. पण सवय करून घेईन मी आता, सवयीचे गुण. तर कधी कधी की नाही मनातल्या गोष्टी पण बघा शेअर करायच्या असतात, तर तीच गोष्ट मी तव्याच्या बाबतीत तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर इथे आता बघा चिकन बनवायला घेतले. आता हे जे चिकन आहे ना ते मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, म्हणजे आलं लसूण, तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला, मीठ आणि दही ह्याचं मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. पाव किलो चिकन आहे, मला वाटतं पाव किलोपेक्षा पण कमी चिकन असेल. आणि मॅरिनेशन करून ठेवलं की चवीला की नाही चिकन खूप भारी लागतं. आता वाटप माझ्याकडे आज नव्हतं, म्हणजे रेडी करायचं बाकी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला कांदा टोमॅटो आहे ना त्याचंच बनवूया. कांदा टोमॅटो टाकून पण हे चिकन खूप मस्त बनतं चवीला, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा हे. तर तेलामध्ये बघा काय टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे भरपूर, आणि ही जी दोन पानं टाकलेत ना ती ऑल स्पायसेस म्हणून बघा झाड आहे आपल्याकडे, त्याचे दोन पानं टाकलेले आहेत. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ती तमालपत्र असतात ना ती पानं टाका. चांगला कांदा असा लाल करून घ्यायचा, नंतर आलं लसूण याची पेस्ट आहे ना ती टाकलेली आहे, टोमॅटो टाकला आहे आणि नंतर चवीप्रमाणे तिखट मसाला टाकला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद आणि जरा चांगलं असं तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हा जो मसाला आपण तयार करून घेतो ना कांदा टोमॅटोचा, तो मसाला चांगला असा झाला पाहिजे, म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगली ती ग्रेव्ही आहे ना अशी तयार झाली पाहिजे, मग हे चिकन एकदम भारी बनतं. थोडंसं यात आहे ना पाणी पण ॲड करायचं, आपल्याला जर का तेल सुटून हवं असेल ना तर झाकण ठेवून द्यायचं एक 5 मिनटं, छान अशी ग्रेव्ही म्हणजे ते तेलाचा तवंग असतो ना तो तयार होतो. ते छान प्रकारे ती ग्रेव्ही बघा तयार झाली. त्याच्यानंतर जे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ना ते टाकलेलं आहे, जरा मिक्स करून घ्यायचं. आणि ज्या भांड्यामध्ये मॅरिनेशन करून ठेवलं होतं त्या भांड्याला भरपूर असा बघा मसाला चिपकलेला असतो, तो पण असा वेस्ट नाही करायचा, तो मुख्य मसाला असतो.
तर ते मसाल्याचं पाणी आहे ना ते चिकनमध्ये टाकलेलं आहे, चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यावर झाकण ठेवलं आणि त्या झाकणावरती थोडंसं पाणी ठेवायचं. एक 15 मिनिटामध्ये आपलं चिकन तयार होतं. टीव्हीचा आवाज थोडासा कमी करायला सांगितलं आहे. आणि ते चिकन आपलं बघा झालेलं आहे, एक 15 मिनटं होऊन गेलेले आहेत. ग्रेव्ही हवी आहे ना थोडीशी, हां तर बघा ही थोडीशी ग्रेव्ही ठेवले. आता इथे गॅस की नाही बंद करते. ओह वाफ आली फोनवरती. तांदूळ बघा चांगले सडसडीत झाले. तर पक्षी आता खात होते, तो मगापासून शेरू ना सारखा सारखा आवाज करतोय, ते पक्षी खारुता येतात ना त्यांच्यावरती ओरडत बसतो तो. चला सुकले आता ते, आणि त्याला काढून घे. चला शेरू शेठ तरी इकडे.
इथली काढू ना काकडी.
हां आम्ही ना बागेत चाललोय, जेवायचं आहे ना, मग ते काकडी हवी आम्हाला, कोवळी काकडी घरामध्ये आहे पण ते तवसा आहे ना. चल शेरू, शेरूला पण नेते. शेरणी आता आंघोळ गेलं तर कशी दिसते ती. चल चला चला, तो फुलपाखरू, चल ये ये. तिथे आहे का इथे आहे?
त्यातली राहू दे ना,
हां काढ मग, कुठली काढतो ते, चल.
ते थोडी लांब आहे ना, ही काढ.
हां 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 तो बघ गेला पाठीमागं, त्याला गरमी होते ना आता, आता थांबत नाही पुढे. वाघ्याला पण सोडायला पाहिजे. कपडे पण आता सुकले असतील ते काढायचेत, कालचे कपडे आहेत ते.
ते जायला लक्ष द्यायला पाहिजे.
का आलं?
इथे म्हटलं लक्ष देऊन जायला. इथलं पडला बाबा, पडला बघ एवढा मोठा.
जाऊ दे.
हा बघ,
तुझं ते काकडी काढता पटकन, ऊन लागते भरपूर.
काय काकडी इथेच आहे. मोठी पाहिजे का ही पाहिजे?
कुठली पण काढ,
मोठे आहेत ना.
तवसा नकोय.
इथे यायला बंद केला पाहिजे इथून. ही वेल इकडनं आली आहे ना.
बघू दे. हां बस झाली. ही बघा ही. आता आता कोशिंबीर बनवूया. जर पकड, चांगलं झालंय.
छान झालं खूप,
कुणालच्या बाबांनी स्वतःच हाताने वाढून घेतलं आणि त्यांनी जेवायला सुरुवात पण केली. त्यांना भूक लागली होती. मीठ बीट बरोबर आहे काय?
एक नंबर
मला असं वाटलेलं मीठ जास्त आहे, कारण मॅरिनेशनमध्ये टाकलं होतं ना मीठ.
छान झालं.
हे बघा, हे तुम्हाला ताट दाखवते. हे बघा, हे माझं ताट आहे. आता इथे थोडंसं जरा उजेडाचं हे आहे, पण एकदम छान झालेलं आहे. भेटले? हे बघा, हे आगाव दोघं जण. हा इतके लवाळ आहेत ना दोघं जण. कुठे होते?
कोण तो बघा, एक आहे ना साखळी सकट गेला आणि एक असाच गेलेला. हे असे आहे ना कालपासून हैराण करतात दोघं जण, नजर चुकून दोघं जण गेले होते. गाडी आली वाटतं. शेरू ये वाघ्या, ती होती बाईक आली ना म्हणून. हा असे हैराण करतात. हा बघा, हा साखळी सकट गेला होता हा. थांबा एक मिनिट त्यांना विचारते हा काय झालं ते. तर कुणालचे बाबा मगाशी त्यांना तिकडे शोधून पण आले, कारण हा साखळी सकट गेलेला ना, म्हटलं कुठे अडकला बिडकला तर.
अडकलाच होता त्या आड्यात साधेपडच्या.
हा
तिथे गेल्यावरती उ, उ, उई, उ, उई करतोय.
आम्हाला आवाज आला, कोणतरी म्हटलं ओरडतोय. तेव्हा ते परत तिकडे त्या साईडला गेले बघायला. हा कालपासून त्यांची नाटकं चालू आहेत. नुसतं दोघं जणांना जरा नजर इकडे तिकडे झाली का लगेच डोळा चुकून पळतात दोघं पण.
अरे आता जरा 2 मिनिटं चैन खोलली तिकडला, इथेच बस आता तुला बाथरूम.
म्हणजे दोघांना एकत्र सोडलं का दोघं जण लगेच पळतात. आणि एक एक असे ना, एक खुल्ला आणि एक बांधलेला, मग कुठे जात नाही. जरा त्यांनी फक्त एका मिनिटासाठी चेन खोलली, हा तो लगेच पळून गेले, चैनी सकट बोला गेलेला.
चैन घेऊनच गेला, चैन घेऊन.
त्याच्यामुळे आम्हाला चिंता लागून राहिली होती. लबाड घाबरलेला असेल ना खूप,
उई, उई करत होता.
फटके द्यायला पाहिजे तुम्हाला फटके. घाबरलेलं ना आता. अशा ह्यांच्या भरपूर काय बोलतात खोड्या असतात. मी जास्त काही जे शेअर करत नाही, पण खूप आगाव आहे दोघं पण. तो दुसरा कुठे गेला?
गेला मागे जाऊन बसला होता शांत तो, बरोबर जरा.
तो दुसरा तुम्हाला दाखवते. हा हा चैन गळ्यात नसते ना मग काही चिंता नाही, पण चैनी सकट गेलेली ना त्याच्यामुळे मग चिंता वाटत होती.
चैन नसती तर नसतो गेलो तो.
आता मी पण येत होती, मी निघाले होती बाहेर यायला, तेवढा तुझा आवाज ऐकला ना मी, चल चल घरी म्हटलं, भेटले वाटतं दोघं जण. आणि मी आले होते बाहेर. तुम्हाला त्या भाग्या दाखवते एक मिनटं. हा बघा बसलाय ना येऊन इथे. हा ह्याचं खूप लक्ष असतं बाहेर फिरायला जायचं. हा वाघ्या, जाऊया तिथे खाली, इथे एक राऊंड मारूया ना आपण.
पुढे चल, तुला मला काय तुझं टाकलाय, चल उसके.
हा जरा 2 मिनटं माझा व्हिडिओ ठेवला अपलोडला, होईल आता.
तो होणार अपलोड आपोआप, आपोआप होईल.
हा नाही नाही, स्पीड चेक करते. इथे रेंजचा भरपूर प्रॉब्लेम होतो, खूप मला अडचण येते रे इतकी रेंजची, काय तुम्हाला सांगू. <laughs> असं अगदी तो व्हिडिओ अपलोड होईपर्यंत जीवात जीवन असतो, इतका रेंजचा कधी कधी प्रॉब्लेम होतो. चला जाऊया जरा एक राऊंड मारतो आणि मग काय बाकीचं आपलं जे काय आहे ते संध्याकाळचं रुटीन. वाघ्या शेरू दोघं पण झोपलेत, जाम मस्ती करून झालेत दोघंजणं. बाप रे, इतकं हैराण करतात ना आम्हाला कधी कधी. तुम्हाला ना मी कधीतरी शेअर करते मी की सकाळी किती वाजता ते घराच्या बाहेर पडतात. मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स पण असतात की ताई तुम्ही म्हणजे वाघ्या शेरूबद्दल पण दाखवा वगैरे असं. तुम्हाला खरं वाटणार नाही, पण सकाळी 5 वाजले की त्यांची सुरुवात होते घराच्या बाहेर जाण्यासाठी. शेअर करेन मी तुमच्याशी लवकरच, तुम्हाला मी दाखवीन. <laughs> तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.